सोडा बापू तीस सोडा. बैलगाडी मालक झेंडा पंचांना सहकार्य करा.
सुटला सुटला या मैदानातला गट क्रमांक तीस सुटला आणि तीस मध्ये पाच गाड्या पळतायत.
तीस सुटला या मैदानातला आणि ती
पाच गाड्यामध्ये लढत पाहायला मिळते.
कोण होणार तिसावा गट विजेता?
एक बाद झाला, चार जण पळतायत.
चार गाड्यांमध्ये लढत चालू आहे. कोण होणार गट क्रमांक तीस चा गट विजेता? इकडं दोघात लढत चालू झाली,
बापू अठ्ठावीस लावून घ्या, अठ्ठावीस लावून घ्या बापू, अठ्ठावीस लावून घ्या.
परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली.
घ्या बापू अठ्ठावीस लावून घ्या.
गड क्रमांक तीस चा निकाल. पंच तीस चा निकाल आहे. तास क्रमांक पाच मधून धावली गाडी महालक्ष्मी प्रसन्न शौर्य श्रीराम पालवे साहेब सदाशिवनगर पुरंदावडे या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पळाली.
जावा जावा एका जोट्यात जो या ठिकाणी ह्या जोड आला तवा तवा फायनल फिक्स असा जोड पळाला.
सुंदर.
सुंदर अशी गाडी पळाली. पुरंदावडे सदाशिवनगरकरांचा साहेबी आणि त्याच्यासोबत कनेरकरांचा रॉकेट पळाला. सुंदर अशी गाडी.